नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या ट्युटोरियल फ्रॉम तियानजिन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. पण त्याचबरोबर जर या आर्टिकलमधील आणखी काही अवघड शब्द तुम्हाला वाटत असतील तर त्यासाठी आम्ही पूर्ण आर्टिकलमधील एकशे तीस प्लस मीडियम आणि या व्हिडिओमध्ये असणारे टफ वर्ड्स या सगळ्यांची मिळून एक फाईल बनवली आहे, जी की आपण आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. तुम्हाला जर ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत होईल. Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तुम्ही घेऊ शकता. आणि ह कमेंटमध्ये अवघड शब्दांचे अर्थ लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Warmth, W A R M T H, warmth म्हणजे आपुलकी किंवा ऊब. Mask gaps, M A S K S, mask, G A P S, gaps, mask gaps म्हणजे कमतरता लपवणे. मास्क म्हणजे लपवणे, गॅप्स म्हणजे कमतरता. Contradictions, C O N T R A D I C T I O N S, contradictions म्हणजे परस्पर विरोध किंवा विसंगती. Chill overshadows reality, C H I double L, chill, O V E R S H A D O W S, overshadows, R E A L I T Y, reality. Chill overshadows reality म्हणजेच शांतता खऱ्या परिस्थितीवर छाया टाकते असंही आपण म्हणू शकतो. Shared interest, S H A R E D, shared, I N T E R E S T S, interest, shared interest म्हणजे समान हितसंबंध. शेअर्ड या शब्दाचा अर्थ समान असा होतो आणि इंटरेस्ट या शब्दाचा अर्थ हितसंबंध असा होतो. Delicate diplomatic manoeuvre, D E L I C A T E, delicate, D I P L O M A T I C, diplomatic, M A N O E U V R E, manoeuvre. Delicate diplomatic manoeuvre म्हणजे नाजूक राजनैतिक डावपेच. डेलिकेट या शब्दाचा अर्थ नाजूक असा होतो. डिप्लोमॅटिक या शब्दाचा अर्थ राजनैतिक असा होतो आणि मॅन्युव्हर या शब्दाचा अर्थ डावपेच असा होतो.
Accelerate, A double C E L E R A T E, accelerate म्हणजे गती वाढवणे. Normalization of relations, N O R M A L I S A T I O N, normalization, O F of, R E L A T I O N S, relations, normalization of relations म्हणजे संबंध सामान्य करणे. Under the shadow, U N D E R, under, T H E, the, S H A D O W, shadow, under the shadow म्हणजे छायेखाली किंवा प्रभावाखाली. Trade crisis, T R A D E, trade, C R I S I S, crisis, trade crisis म्हणजे व्यापार संकट. Misinterpreted, M I S I N T E R P R E T E D, misinterpreted म्हणजे चुकीचा अर्थ लावला. Misunderstood, M I S U N D E R S T double O D, misunderstood म्हणजे गैरसमज झाला. Rupture, R U P T U R E, rupture म्हणजे तुटणे किंवा खंड पडणे. Ties, T I E S, ties म्हणजे संबंध. Overcome, O V E R C O M E, overcome म्हणजे मात करणे. Structural challenges, S T R U C T U R A L, structural, C H A double L E N G E S, challenges, structural challenges म्हणजे रचनात्मक आव्हाने. Hobbled bilateral ties, H O double B L E D, hobbled, B I L A T E R A L, bilateral, T I E S, ties, hobbled bilateral ties म्हणजे द्विपक्षीय संबंधांना अडथळे येणे. Current contretemps, C U double R E N T, current, C O N T R E T E M P S, contretemps, current contretemps म्हणजे सध्याचा वाद किंवा संघर्ष. Imply, I M P L Y, imply म्हणजे सूचित करणे. Breakdown, B R E A K D O W N, breakdown म्हणजे कोसळणे किंवा अपयश येणे. Painstakingly, P A I N S T A K I N G L Y, painstakingly म्हणजे कष्टपूर्वक. Rhetoric, R H E T O R I C, rhetoric म्हणजे गाजावाजा किंवा भाषणबाजी. Rivals, R I V A L S, rivals म्हणजे प्रतिस्पर्धी. सॉलिडॅरिटी म्हणजे एकात्मता किंवा ऐक्य.
Global south, G L O B A L global, S O U T H south. Global south हा शब्द सहसा आशिया खंडातील विकसनशील जे देश आहेत त्यांच्यासाठी वापरला जातो. Autonomy, A U T O N O M Y, autonomy म्हणजे स्वायत्तता. Continues to mask, C O N T I N U E S continues, T O to M A S K mask. Continues to mask म्हणजे सतत लपवतो. Persistent gap, P E R S I S T E N T persistent, G A P gap. Persistent gap म्हणजे कायमचा फरक किंवा अंतर. Aspiration, A S P I R A T I O N, aspiration म्हणजे आकांक्षा, म्हणजेच एखाद्या गोष्टीची इच्छा असणे. Historic inability, H I S T O R I C historic, I N A B I L I T Y inability. Historic inability म्हणजे ऐतिहासिक अपयश. Similarly, S I M I L A R L Y, similarly म्हणजे त्याचप्रमाणे. Noisy, N O I S Y, noisy म्हणजे गोंगाट असणारी परिस्थिती किंवा वातावरण. Public argumentation, P U B L I C public, A R G U M E N T A T I O N argumentation. Public argumentation म्हणजे सार्वजनिक वादविवाद. Persistent paradox, P E R S I S T E N T persistent, P A R A D O X paradox. Persistent paradox म्हणजे कायमची विसंगती. येथे पर्सिस्टंट या शब्दाचा अर्थ कायम असा होतो आणि पॅराडॉक्स या शब्दाचा अर्थ विसंगती असा होतो. Elite, E L I T E, elite म्हणजे उच्चभ्रू वर्ग. Over estimate, O V E R S T I M A T E, over estimate म्हणजे जास्त अंदाज लावणे. Under estimate, U N D E R S T I M A T E, under estimate म्हणजे कमी लेखणे. Breathless, B R E A T H L E double S, breathless म्हणजे अतिउत्साही. Coverage, C O V E R A G E, coverage म्हणजे वृत्तांकन. Peaceful coexistence, P E A C E F U L peaceful, C O E X I S T E N C E coexistence. Peaceful coexistence म्हणजे शांततापूर्ण सहअस्तित्व. पीसफुल या शब्दाचा अर्थ शांततापूर्ण असा होतो आणि को एक्झिस्टन्स या शब्दाचा अर्थ सहअस्तित्व असा होतो.
Renewed attempt, R E N E W E D renewed, A double T E M P T, renewed attempt म्हणजे नव्याने प्रयत्न करणे. Unravelled, U N R A V E double L E D, unravelled म्हणजे विस्कळीत झाले. Military clashes, M I L I T A R Y military, C L A S H E S clashes, military clashes म्हणजे लष्करी चकमकी. Growing assertiveness, G R O W I N G growing, A double S E R T I V E N E double S assertiveness, growing assertiveness म्हणजे वाढती आक्रमकता. Disputed border, D I S P U T E D disputed, B O R D E R border, disputed border म्हणजे वादग्रस्त सीमा. Annual trade deficit, A double N U A L annual, T R A D E trade, D E F I C I T deficit, annual trade deficit म्हणजे वार्षिक व्यापार तूट. Massive imbalance, M A double S I V E massive, I M B A L A N C E imbalance, massive imbalance म्हणजे प्रचंड असंतुलन. All weather partnership, A double L all, W E A T H E R weather, P A R T N E R S H I P partnership, all weather partnership म्हणजे सर्व काळ टिकणारी भागीदारी. Constant feature, C O N S T A N T constant, F E A T U R E feature, constant feature म्हणजे कायमस्वरूपी बाब. Strategic environment, S T R A T E G I C strategic, E N V I R O N M E N T environment, strategic environment म्हणजे धोरणात्मक वातावरण. Melt away, M E L T melt, A W A Y away, melt away म्हणजे नाहीसे होणे. Peaceful border, P E A C E F U L peaceful, B O R D E R border, peaceful border म्हणजे शांत सीमा. Early resolution, E A R L Y early, R E S O L U T I O N resolution, early resolution म्हणजे लवकर तोडगा काढणे. Boundary dispute, B O U N D A R Y boundary, D I S P U T E dispute, boundary dispute म्हणजे सीमावाद.
Balanced trade relationship, B A L A N C E D balanced, T R A D E trade, R E L A T I O N S H I P relationship. Balanced trade relationship म्हणजे संतुलित व्यापार संबंध. Meanwhile, M E A N W H I L E, meanwhile म्हणजे दरम्यान. Dilute, D I L U T E, dilute म्हणजे कमकुवत करणे. Long standing positions, L O N G long, S T A N D I N G standing, P O S I T I O N S positions. Long standing positions म्हणजे दीर्घकालीन भूमिका. Placate, P L A C A T E, placate म्हणजे शांत करणे किंवा प्रसन्न करणे. Continues to oppose, C O N T I N U E S continues, T O to O double P O S E oppose. Continues to oppose म्हणजे सतत विरोध करतो. Reservations, R E S E R V A T I O N S, reservations म्हणजे शंका किंवा आक्षेप. Economic corridor, E C O N O M I C economic, C O double R I D O R corridor. Economic corridor म्हणजे आर्थिक क्षेत्र. Reluctance, R E L U C T A N C E, reluctance म्हणजे अनिच्छा म्हणजेच इच्छा नसलेले. Confront, C O N F R O N T, confront म्हणजे सामोरे जाणे. Sponsorship, S P O N S O R S H I P, sponsorship म्हणजे पाठबळ किंवा प्रायोजकत्व. Largest destination, L A R G E S T largest, D E S T I N A T I O N destination. Largest destination म्हणजे सर्वात मोठे गुंतवणुकीचे ठिकाण. M U L T I P O L A R multipolar, A S I A Asia. Multipolar Asia म्हणजे वेगवेगळ्या मार्गांनी प्रगत झालेला आशिया खंड. Stable order, S T A B L E stable, O R D E R order. Stable order म्हणजे स्थिर व्यवस्था. Trade disputes, T R A D E trade, D I S P U T E S disputes. Trade disputes म्हणजे व्यापारवाद. Surplus, S U R P L U S, surplus म्हणजे शिल्लक किंवा आधिक्य.
Eminently, E M I N E N T L Y, eminently म्हणजे विशेषतः किंवा ठळकपणे. Negotiable issue, N E G O T I A B L E, negotiable, I double S U E, issue, negotiable issue म्हणजे चर्चेसाठी योग्य मुद्दा. Pursue quiet, P U R S U E, pursue, Q U I E T, quiet, pursue quiet म्हणजे शांतपणे पुढे नेणे. कीप the door open या शब्दाचा शब्दशः अर्थ दार उघडे ठेवणे असा होतो आणि या आर्टिकलनुसार कीप the door open या शब्दाचा अर्थ पर्याय कायम ठेवणे असा होतो. वॉच this space म्हणजे लक्ष ठेवा किंवा पुढील घडामोडी पहा. धन्यवाद.